तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे आणि सर्व अटी आता काढून टाकण्यात आलेल्या आहेत. त्या संबंधित देखील GR हा 12 जुलैला प्रस्थापित करण्यात आलेला आहे. आता फक्त महिलांना एकच कागदाची पात्रता म्हणजे गरज राहणार आहे आणि ज्या महिलेने फॉर्म भरला आहे व ज्या महिलेंनी फॉर्म भरला पण पेंडिंग दाखवत आहे आणि ज्या ज्या महिलेने आता फॉर्म भरताना लाईव्ह फोटो पाहिजे, अशामध्ये काय त्रुटी येतात व काय पेंडिंग समस्या येतात, त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर मित्रांनो, 12 जुलै रोजी GR आला आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा. यामध्ये सुधारण्यासह व्याप्ती वाढवण्याबाबत या योजनेमध्ये अंमलबजावणी करण्याची GR आला. त्यामध्ये पहिली वाक्य आहे कुटुंबाची. कुटुंबाचा अर्थ म्हणजे पती, पत्नी आणि अविवाहित मुले मुली असं करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये दुसरा मुद्दा आहे, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव जर रेशन कार्डवर लावणे जर अशक्य असेल, म्हणजे नवीन नवीन ज्या महिलेचं लग्न झालं त्यांचं रेशन कार्डवर तात्काळ नाव हे चढत नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी कोणता पर्याय दिला की त्यांना विवाह नोंदणी प्रमाणपत्र जे आपल्याला मिळते ते देखील जोडले आणि महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला हा त्या अर्ज भरण्यासाठी ग्राह्य धरण्यात येत आहे. आणि ज्या महिलांना पूर्वी सेतूमध्ये जाऊन किंवा मोबाईलमध्ये भरताना लाईव्ह फोटो घेण्याची अट होती, तर ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यास ग्राह्य धरण्यात येत आहे. पाचवी अट आहे. आता आपल्या महिलेकडे फोटो असलेला पासपोर्ट कॉपी जरी असेल, लाईव्ह फोटो न काढता, लाईव्ह जर फोटो जर नसेल, आपण कुणाकडे जर एखादी कॉपी दिली तर फोटोवरून देखील हा फॉर्म हा भरला जातो. हा पाचवा नियम ह्या GRमध्ये लागू केलेला आहे. पूर्वी फक्त लाईव्ह महिला पाहिजे नव्हती फॉर्म भरत असताना, आता लाईव्ह महिला पाहिजे नाही, म्हणजे फोटो काढताना पासपोर्ट जरी आपल्याजवळ असला तरी कोणी हा फॉर्म भरू शकतो. पण संपूर्ण कागदपत्रे हे त्यांच्याकडं स्कॅन करून द्यावं लागते आणि स्कॅन करताना राशन कार्डची मागून पुढून दोन्ही पानाची फोटो लागते आणि दोन्ही पानाचा फोटो एका स्क्रॅप करून एकाच फाईलमध्ये स्कॅन करून ठेवावा, जेणेकरून आपल्याला आपण जेव्हा का डॉक्युमेंट्स अपलोड करतो तेव्हा आपल्याला कोणताही अडथळा निर्माण होणार नाही. त्यामध्ये अधिवास प्रमाणपत्र किंवा उत्पन्नाचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र या तीनपैकी एक कोणतंही कागदपत्र आपल्याकडे राहिलं तरी चालेल. त्यानंतर आधार कार्ड तर आपल्याकडे सर्वांकडे येते. आधार कार्डमध्ये बहुतांश महिला या फॉर्म भरत असताना चुका करतात.
आपलं नाव हे TCवर वेगळं व आधार कार्डवर वेगळं, जन्मतारीख जर आधार कार्डवर वेगळी आहे आणि TCवर जर वेगळी आहे तर त्यामध्ये सुधारित बदल करणे हे गरजेचं आहे. ही योजना आत्ताच बंद होणार नाही. त्यामुळे आपण अर्ज भरताना जर आपल्या TCवरची जन्मतारीख ही आणि आधार कार्डवरची जन्मतारीख जर वेगवेगळी असेल तर आधार कार्डला अपडेट करणे हे गरजेचं आहे. आधार कार्ड जर अपडेट केले नाही तर तो फॉर्म आपला चुकीचा भरला जाऊ शकतो, कारण TCवर जर 1990 असेल आणि आधार कार्डवर 1991 असेल तर आधार कार्डवरची जन्मतारीख आपण ह्या बदलवून घ्यावी, जेणेकरून आपला अर्ज हा अपात्र होणार नाही. त्यानंतर आपण जर अंगणवाडी महिलेकडे जर हा फॉर्म जर नेऊन दिला तर त्यामध्ये आपल्याला अपलोड केल्यानंतर अनुक्रम मिळतो व त्यांचा शिक्का देखील अंगणवाडी सेविका हे मारून देतात आपल्याकडे. संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर अपलोड केल्यानंतर हमीपत्र अपलोड करावं लागते, आधार कार्ड अपलोड करावं लागते, राशन कार्डच्या मागची बाजू व पुढची बाजू ह्या दोन्ही बाजू आपल्याला अपलोड करणे हे आवश्यक आहे. त्याच्यासाठी हा फोटो आपण ऑनलाईन जर भरत असेल तर दोन्ही साईडच्या बाजू ह्या एकाच फोटोमध्ये क्रॉप करून पुढची साईड व मागची साईड करून घ्यावी. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, इन्कम किंवा जन्म प्रमाणपत्र, राशन कार्ड, आधार कार्ड हे डॉक्युमेंट्स अपलोड करण्यात यावे. अपलोड केल्यानंतर जर आपलं पेंडिंग जर दाखवत असेल आपला फॉर्म, हा बहुतेक जणांचा हा प्रॉब्लेम आहे का फॉर्म डन होत नाही, पेंडिंग राहते. पेंडिंग राहते म्हणजे जे कर्मचारी आहे, अधिकारी आहे, जे फॉर्म हे चेक करतात ॲट ए टाईम आता भरपूर महिला फॉर्म भरत आहेत, त्यामुळे त्यांना सर्व फॉर्म वन टाईम चेक करणे शक्य होत नाही. त्यामुळे पेंडिंग फॉर्म आहे म्हणजे आपला फॉर्म चुकीचा नाही आहे किंवा आपला फॉर्म.